सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
परिषदेचे 44व्वे मराठवाडा साहित्य संमेलन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तिसऱ्या परिसंवादासाठी आपण सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं स्वागत आपण करूया.
44व्या मराठवाडा साहित्य संमेलनामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारपीठावर सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये परिसंवाद पार पडला. या परिसंवादाचा विषय होता सामाजिक अधोगतीला संत विचारच तारेल. प्राध्यापक डॉक्टर राम रवणेकर, जालना यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या परिसंवादामध्ये किनवटहून डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, धाराशिवहून रवींद्र केसकर, बीडहून डॉक्टर सोपान सुरवसे, पैठणहून श्री अनिल देशमुख आणि कन्नडहून डॉक्टर रुपेश मोरे यांनी सहभाग घेतला होता. या परिसंवादाचे सूत्रसंचालन डॉक्टर ज्ञानेश्वर खिल्लारी यांनी केले. पाहुयात परिसंवादात विविध वक्त्यांनी मांडलेली आपापली मते. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, छत्रपती संभाजीनगर.
परिसंवादाला सुरुवात करतोय. सर्वप्रथम मी या परिसंवादाचा जो विषय आहे तो सांगतो, सामाजिक अधोगतीला संत विचारच तारेल. आजच्या या परिसंवादाला मी लगेच सुरुवात करतोय अध्यक्षांच्या परवानगीने. पहिले जे परिसंवादक आहे डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, हे प्राध्यापक व प्रोफेसर डॉक्टर मार्तंड दिवाकर कुलकर्णी.
विद्वज्जनांच्या चरणी विनम्र अभिवादन करून मी माझ्या नेमून दिलेल्या 10 मिनिटाच्या विवेचनाला आरंभ करतोय. आजच्या सभेचे अध्यक्ष,
शोधाद्वारे मिळालेले काही परिणाम.
त्याचबरोबर माझ्यासोबत संत साहित्यावर व्यक्त होणारे माझे सर्व बांधव, उपस्थित सर्व जाणकार अभ्यासक, विजय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं हे 44वं मराठवाडा साहित्य संमेलन या ठिकाणी होत आहे. आणि अशा ह्या संमेलनामध्ये विषय फार सुंदर ठेवला गेला. विषय असा आहे की सामाजिक अधोगतीला संत विचारच तारेल.
असा प्रश्न का निर्माण व्हावा आणि अशी परिस्थिती का उद्भवावी हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. आदरणीय अध्यक्ष आणि सन्माननीय माझे सह साधक वाचक या ठिकाणी आहेतच की नेमकं 21व्या शतकामध्ये जीवन जगत असताना आपल्याला सामाजिक अधोगती होत आहे किंवा सामाजिक अधोगतीला आपण चाललो आहोत असं का वाटायला लागलं की ज्या संत साहित्याने आम्हाला गेल्या शेकडो वर्षापासनं आमच्या मनाचं भरण पोषण केलं, आमच्या विचारांचं भरण पोषण केलं, आम्हाला ताकद दिली, आम्हाला बळ दिलं, आम्हाला अवसान दिलं, आम्हाला ऊर्जा दिली, लढायला ताकद दिली, उठायला एक शक्ती निर्माण करून दिली, अशा ह्या महाराष्ट्रात, अशा ह्याच मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी एकनाथांचं स्थान आहे, जिथं जनार्दन पंतांचं स्थान आहे, काही अंतरावर वेरूळ आहे, काही अंतरावर अनेक देवस्थानं या बाजूला मराठवाड्यात असताना तांबेजी आम्हाला का प्रश्न पडावा की आमचं सामाजिक, आमचं हे जी परिस्थिती आहे अधोगतीला आपण चाललो. अरे बिकट काळ हा आला चहूकडे, रस्तो रस्ती दिवे दिवे. काय परिस्थिती आहे? परिस्थिती फार विचित्र आहे असं मानतो आपण. अरे घरोघरी अंधार परंतु रस्तो रस्ती दिवे दिवे, परस्त्री धन लुटावया निघती काय दे नवे नवे. अशा ह्या परिस्थितीमध्ये सामान्य माणसाला सामाजिक अधोगतीला आपण का चाललो त्याचं पहिलं कारण या ठिकाणी मला सांगावं लागेल की आम्ही आमची विचारधारा सोडत चाललो, आम्ही आमच्या वाटेपासून दूर चाललो, आम्ही आमचा मार्ग विसरत चाललो. अनंत फंदी म्हणाले होते, फार सुंदर फटका आहे, त्या फटक्यातून या ठिकाणी समाजाला एक अंजन त्यांनी आम्हाला दिलेला आहे. तो फटका असा आहे, अरे बिकट वाट ही बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. परिस्थिती हीच आहे. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. अरे संसारामध्ये ऐस मानवा, उगाच भटकत फिरू नको. अशा भटकत्या अवस्थेमध्ये आम्ही आलो. का आलो? तर मुळात आमचं ध्येय वेगळं होत चाललेलं आहे, आमची विचारधारा बदलत चाललेली आहे, आमचा प्रवास वेगळ्या दिशेनं चाललाय. काय वाचायचं हे आम्हाला माहित नाहीये, कशासाठी आपण आलो हेही माहित नाही, का आलो हे विसरत चाललो आणि कुठून आलो आणि कशासाठी आलो याचा विसर पडत चाललेला आहे. सकाळी सकाळी आमच्या ग्रामीण भागामध्ये पांगुळ फिरायचा, सकाळी सकाळी वासुदेव यायचा. सकाळी आमच्या गाव ग्रामीण भागातली ही जी वहिवाट होती नामस्मरणाची होती, उठायला लावायची, उठा पहाट झाली आहे, आमचा मार्ग चुकत असेल तर तो पिंगळा आम्हाला सांगायचा, हातात कंदील घेऊन, बरोबर आहे. ही सगळी वहिवाट आमची होती. आणि आज काय झालं? तोच महाराष्ट्र आहे, तीच परिस्थिती आहे, तेच आमचं घर आहे, तेच आमचा भूभाग आहे, तोच भौगोलिक परिस्थिती आहे. बदललोत कुठं? तर बदललोत या ठिकाणी की आम्ही व्यवहाराकडे वळलो, विचार सोडून दिले, विचारधन बाजूला गेलंय आमचं. आणि विचारधन जिथं बाजूला जातो, जिथं व्यवहार सुचतो, तिथं मग माणसाची अधोगती सुरू होते. म्हणून संत तुकारामांचा अभंग मला या ठिकाणी आवडतो. काय म्हणाले संत तुकाराम महाराज? त्यांनी विश्वाचं कल्याण चिंतलं, त्यांनी विश्वाचा विचार केला, जगाला मार्गदर्शन केलं. आम्ही जगविख्यात असं संत तुकारामांना म्हणतो होतो. अशा तुकारामांनी आम्हाला सांगितलं काय? फार सुंदर एक अभंग आहे, चालू संताचे मार्ग, चालू संताचे मार्ग आडरानी भरले जग. बिरादार सर, संत तुकारामांनी फार सुंदररित्या सांगितलं की आम्हाला कोणत्या मार्गाने जायचंय, आमचा मार्ग कोणता आहे, तर तो मार्ग आहे संतांच्या विचाराचा. आणि जेव्हा संतांच्या विचारापासून माणूस दूर जातो, काम क्रोध मोह माया दंभ आणि अहंकार षडरिपू आहेत. अशा या षडरिपूपासून आम्हाला जर बाहेर पडायचं असेल म्हणून आम्हाला पुन्हा गौतम बुद्धांच्या त्या शिकवणीकडे जावं लागतं. पानाची पाता वेरमणी शिक्का पदम समाधियानी साधू. साधू या शब्दाचा अर्थ काय? हे काम क्रोध मोह माया दंभ आणि अहंकार काढून टाक आणि स्वच्छ मनानं जग माणूस होऊन. म्हणून ज्या मंचामध्ये आपण थांबलो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय म्हणाले? मला माणूस द्या, कोणी माणूस द्या. आम्हाला माणूस घडवायचा आहे, माणूस उभा करायचा आहे. अशा मानवतेचा विचार घेऊन ज्या गाडगे बाबांनी आपला विचार सांगितला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, आयुष्य घातलं तुकडं गाडगे बाबांनी. त्याच गाडगे बाबांच्या, त्याच तुकडोजींच्या राज्यामध्ये मराठवाडा साहित्य संमेलनामध्ये परिसंवादात विषय ठेवावा वाटतो की सामाजिक अधोगतीला आता संत विचारच तारेल. कोरोना आला होता, कोरोना. बिरादार सर, कोणतं इंजेक्शन आलं तो 1-1 लाख रुपये घेतले होते लोकांनी. 1-1 लाख रुपयालाही इंजेक्शन मिळत नव्हतं सर, बरोबर आहे. माणूस धडपडत चालला होता.
परंतु आजच्या या कलियुगामध्ये बिघडत चाललेल्या अवस्थेमध्ये माणसाला माणूस सुद्धा जवळ करत नाही. नात्याची पीळ ढील झालेली आहे, सैल होत चाललेली आहे, नाते तक्रार होत चाललेलं आहेत. समृद्धी महामार्गामध्ये भावाचं 2 एकर शेत गेलं तर 50 वर्षाखाली जिच्या बहिणीने विचार सोडला, फक्त भावाचं नातं जोडलं होतं, ती बहीण जागी होते, कोर्टात जाते आणि म्हणते की अर्धी जमीन मला पाहिजे. मनाची समृद्धी विकत चाललो. व्यवहाराची आमच्या डोक्यात व्याख्या निर्माण झाली आहे ही अधोगती आहे सर. आणि अधोगतीला जर कोण तारणार असेल तर संत विचारच तारणार आहे. म्हणून आमच्या तुकडोजी तुकाराम महाराज म्हणतात, चालू संताचे मार्ग, तो मार्ग आम्हाला स्वीकारायचा आहे. अडराणी भरले जग, वा हे जग अडराणासारखं आहे, असंच आहे, भवित आहे, तुला चालायचंय, चालत जा, चालत जा, चालत जा, आपोआप मार्ग सापडेल, शोधत जा, जिथं पडलंय तिथं सापडतं. परंतु आपण फ्लॅट सिस्टीम मध्ये नांदायला लागलो, मुलाला सुद्धा, मुलाची सोयरीक सुद्धा पॅकेजवर करायला लागलो. मनाच्या श्रीमंतीचं पॅकेज कुठं आहे तांबेजी? आता मनाच्या श्रीमंतीचं पॅकेज कोणी विचारतच नाही. कुटुंब व्यवस्था किती आम्हाला विचारत नाही, भावाभावाचं किती जोड आहे विचारत नाही. पूर्वी बैल किती असायची, शेती किती असायची, बरोबर आहे सर, विचारल्या जायचं होतं. आता मुलाला पॅकेज किती आहे विचारल्या चाललंय. हे पॅकेज म्हणजे आमच्या मनाच्या अधोगतीचं पहिलं कारण आहे. विचारापासून दूर चाललो, ते उदाहरण देऊन पुढे जातो. प्रकृतीचा नियम असा आहे, ऊस तयार करणं, खेड्यामध्ये त्याला बेणं म्हणतात, बरोबर आहे. बेणं पुरलं की ऊस येतो, कोंब लावतात त्याला, आपोआप पाणी टाकलं की ऊस येतो. मुळापासून वर शेंड्यापर्यंत गोडच असतो. ऊस वाढला, चांगला झाला, चांगला मोठा 6 फुटाचा, 6 मोठा उंच झाला, कारखान्यापर्यंत पोहोचतो. परंतु व्यवहार आमची लोकसंस्कृती आणि संस्कृतीच्या अनुषंगाने कथा सांगतोय. प्रकृतीनं ऊस निर्माण केला, प्रवृत्तीनं साखर निर्माण केली आणि गुळ निर्माण केला. प्रकृतीने ऊस निर्माण केला. ऊस निर्माण करताना प्रकृतीला माहित नव्हतं हा गुळ होणार आहे का साखर होणार आहे का खरी साखर होणार माहित नाही. प्रकृतीने आपलं काम केलं, ऊस निर्माण झाला, प्रवृत्ती माणसाची उफाळून आली. कुणी गुळाकडे गेलं, कुणी ऊस रसानी, कुणी साखरेकडे गेलं. आणि मग माणसाची तिसरी आवृत्ती आली, विकृती. प्रकृती, प्रवृत्ती आणि विकृती आली. तोच गुळ आहे, तोच ऊस आहे, तीच साखर आहे, परंतु आमच्या माणसांनी त्या गुळाला पाण्यात सडवलं, गुळ नासवला आणि गुळापासून दारू काढली आणि दारूपासून विकृती सुरू झाली. म्हणून आमच्या लोकसंस्कृतीला आम्ही विसरत चाललो. जो माणूस लोकसंस्कृतीपासून दूर जातो, जो विचारापासून दूर जातो, निश्चितच त्याला का वाटणार नाही की आपली अधोगती होत चालली आहे. म्हणून लोकसंस्कृती जपणं महत्वाचं आहे. माझी ओवी असेल, माझं पद असेल, माझा गण असेल, माझा जोगवा असेल, माझा भारूड असेल, एकनाथ महाराजांची भारुडं तर माणसाला मार्गावर आणणारी आहेत, ताळ्यावर आणणारी आहेत, चुकलेला रस्ता दाखवणारी आहेत, विसरलेला गाव दाखवणारी आहेत आणि ओळख नसलेल्याला ओळख देणारी आहे. म्हणून भारूड महत्वाचं आहे. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. कोणता विंचू चावला आम्हाला? अहंकाराचा आहे, मोहमायेचा आहे, दंभाचा आहे, क्रोधाचा आहे आणि एकूणच परिस्थितीचा आहे. मी किती श्रीमंत आहे. बिरादार सरनी 22 लाखाची गाडी आणली की कसाब सरला वाटतं 44 लाखाची मी कधी आणेल. हा जो आमच्यातला स्पर्धेचा विषय आहे ना, हा आम्हाला अधोगती घडीतून चाललाय. परंतु माझ्या सरांनी आणली आहे, छान चला, मला उद्या बसायला मिळेल, आनंद वाटेल. हा जो मनोभाव आहे तो दूर होत चाललेला आहे समाजातून. म्हणून संतांचे विचारच या देशाला नव्हे या जगाला तारणारे आहेत. पण माऊली ज्ञानदेवांचं पसायदान आहे. आत विश्वात्मके देवे एने वागयज्ञ तोषावे तो शून्य मत द्यावे पसायदान. विश्वगीत आहे सर. आदरणीय राष्ट्रपती शंकर दयाल शर्मांनी सांगितलं होतं, पसायदान म्हणजे विश्वगीत आहे, शांती गीत आहे. काय मागितलं? जो जे वांछेल तो ते लावो. कोण धर्म, कोण जात, कोण काहीही माहित नाही, माणूस ही आमची ओळख आहे. अशा ह्या विश्वगीताचा विचार पसायदानातून झाला. नामदेवांनी तर काय नाही सांगितलं. नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू जगी. तो ज्ञानदीप कशाचा आहे? विचाराचा आहे, कृतीचा आहे आणि आपल्या वर्तनेचा आहे. आमचं वर्तन बिघडत चाललंय. संध्याकाळी हातपाय धुतलेले पाय मंदिराकडे जायचे, घंटी वाजून नमस्कार करून घरी आल्यावर आईवडिलांचा नमस्कार करून सगळे एकत्र जेवण करायचो. तेच आमचे पाय कुठं चाललेत? धाब्याकडे चाललेत. तेच आमचे पाय मुलांना सोबत घेऊन वाढदिवस करायला लागलो. तेच आमचे पाय स्वतःच्या लग्नाचा टेंबा मिरवत 50वा वाढदिवस करायला लागलो. ही अधोगतीच आहे ना. मुलांना शुभंकरोती माहित नाही, कुणाला कोण कोणाची नात्यांची ओळख नाहीये. बाहेर देशात गेलेल्या मुलांची तर फार वाईट अवस्था आहे सर. त्यांना सांगायला, हे तुझे काका आहेत, ही आई आहे, ही मावशी आहेत. तो आपल्या हिनकसनेनं आपल्या चेहऱ्याकडे पाहतो. ही जर माझ्या देशाची अवस्था असेल तर अशा अवस्थेला कोण तारणार आहे? संतांचे विचारच तारणार आहे. हे गरजेचं आहे आणि फार महत्वाचं आहे. बोललं पाहिजे, वेळ कमी आहे. राष्ट्रसंत दासगणू महाराज गोरठ्याला होऊन गेले. फार सुंदर एकच दोन ओळीचं पद आहे. शैवा जो शिव वैष्णवा हरी गमे, वेदांती या ब्रह्म तो बौद्धा बुद्ध हिजो, खुदाही एवना अरिहंत जैना सिजो. सर्व धर्माचा विचार सांगणारा आमचा संतांचा विचार आहे. म्हणून तुकडोजी महाराजांनी, गाडगे महाराजांनी, नामदेव महाराजांनी, एकनाथ महाराजांनी, रामदासांनी आम्हाला हे सांगितलं. समर्थ रामदासांनी तर आपल्या दासबोधातून किती किती आम्हाला सांगितलं, काय नाही सांगितलं, किती मनाला उपदेश केलाय.
सांगायला वेळ नाही. मनावर त्यांची मनोबोधाची कितीतरी सुंदर रचना आम्हाला रामदासाला पडते. अशा रामदासांचा एक कोणीतरी वेगळे आहेत म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. आम्ही संतांच्या मध्ये सुद्धा आता विशिष्ट पद्धतीने जात पाहायला लागलो. ही सामाजिक अधोगती नाहीये. संतांनी जात पाहिली होती, संतांनी धर्म पाहिला होता, संतांनी वर्ग पाहिला होता, संतांनी माणुसकीच पाहिली होती. तो माणुसकीचा धर्म आम्ही सोडून नको त्या मार्गाने निघत चाललो, म्हणून ही परिस्थिती उद्भवलेली आहे. संत विष्णुदास नावाचे संत माहूरला माता रेणुकेचे भक्त होऊन गेले, ज्यावर माझं डॉक्टरेट आहे. ते काय म्हणतात? नको साधन धन काही, काम स्तवनाचे नाही, आई रेणुके तुला साधे बोलणे पुरे. बोलण्याची अपेक्षा, चालण्याची अपेक्षा संतांनी काय मागितलं आपल्याला? काही मागितलंय. सर्वांचं कल्याण होऊ दे, सर्वांच्या जीवनात चांगलं होऊ दे, हाच विचार संतांनी आम्हाला दिला. म्हणून अशा परिस्थितीमध्ये संत विचारच महत्वाचा आहे. शेवटचे 2 मिनिटं. संत काय करतात? संतांनी लिहून ठेवलंय. नामदेवांची गाथा आहे, तुकारामांची गाथा आहे, अमृतानुभव आहे, ज्ञानेश्वरी सारखा सुंदर ग्रंथ आहे, 9000 ओव्या आहे, पसायदान आहे, मुक्ताईचे अभंग आहे. ताटी उघडा ज्ञानदेवा म्हणते, तुम्ही तरुणी विश्व तारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणणारी मुक्ताई आमच्या या मराठवाड्यात होऊन जाते. ताटी या शब्दाचा अर्थ काय? मी तर म्हणेल ताटी म्हणजे आमची दृष्टी, ताटी म्हणजे आमच्या डोक्यात घुसे चुकीचे विचार, आणि ताटी म्हणजे चुकीच्या पद्धतीने बहीण भाऊ जरी चालले असतील तर त्यांना मारून टाकण्याची वृत्ती आणि लुटण्याची वृत्ती ज्याच्यात निर्माण होते ती विकृत दृष्टी आहे. ही ताटी उघडण्याची गरज आहे. म्हणून अधोगतीला आपण चाललो. आमची वेशभूषा बदलली, आमचे खानपान बदलले, राहणीमान बदललं, नमस्काराच्या पद्धती बदलल्या, अभिवादनाच्या पद्धती बदलल्या, बोलण्याच्या पद्धती बोलल्या. वडिलांचा नमस्कार किती छान करायचो आपण, कुठं उरली ती पद्धत? शॉक लागल्यासारखं आपण खाली वाकून वर हात घेतो, ही अभिवादनाची पद्धत नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण दूर चाललो. म्हणून संतांचं चुकलं कुठंच नाही, आमचं चुकत चाललेलं आहे. चालू संताचे मार्ग अडराणी भरले जग पुन्हा पुन्हा म्हणा वाटतं मला, यासाठीच म्हणावं लागतं. म्हणून दोन गोष्टी या ठिकाणी सांगतो. आपल्याकडं अनेक फळं प्रकृतीला महत्वाचे मानले जातात. अनेक फळं, रामफळ असेल, आंबा असेल, सीताफळ असेल आणि त्यातल्या त्यात संत्रा असेल. संत्रा फळ इतकं सुंदर सांगितलंय आम्हाला. आणि संत्रा का खावा आणि संत्र्याने काय होतं ऐका, काय सांगितलंय? पित्त क्षमनार्थ संत्रा खावा. शब्दाची जोड कशी घातली आहे पहा. जर आमचं पित्त वाढलं, पित्त खवळलं, सध्या त्याला सुंदर शब्द आला ऍसिडिटी. नको तो चहा ढोसणे, नको तो चुकीचं आम्ही सेवन केल्यामुळे आमच्या तब्येती बिघडत चालल्या.
चित्त पित्त रक्षणा पित्त क्षमनार्थ संतरा खावा. जर पित्त वाढलं तर संत्रा खा, डॉक्टरांचा सल्ला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे आजच्या विषयाकडे मी येतोय, आजचा विषय किती सुंदर आहे. खरंच सामाजिक अधोगतीला जात असाल तर त्याला उपाय संत साहित्य आहे. तर या दोनच ओळीमध्ये आम्हाला पाहायला मिळेल, पित्त क्षमनार्थ संत राखावा आणि चित्त रक्षणार्थ. बघा, चित्त क्षमनार्थ संत रक्षणार्थ संत राखावा. आमचं जर चित्त बिघडलं असेल, डोकं ताळ्यावर नसेल, मन जाग्यावर नसेल. बहिणाबाई म्हणाली होती, मन वढाय वढाय उभ्या पिकात ढोर, किती हाकला हाकला परी येत पिकावर. असं हे तुमचं मन भटकत चाललेलं आहे चुकीच्या मार्गाकडं, त्याला पुन्हा मार्गावर आणायचं असेल तर संतांचा विचार, संतांची साथ आणि संतांची सोबत हाच महत्वाचा पर्याय आहे. या ठिकाणी मला सांगावं वाटतं. वेळेच्या आत बोललोय असं मला वाटतंय. 10 मिनिटाचा वेळ संपत आलाय. मला अध्यक्षांनी या ठिकाणी अनुमती दिली, आदरणीय आयोजकांनी मला बोलवलं.
खरंच आपल्या विवेचनातून संतांच्या विचारापासून, पुरातन अशा लोकसंस्कृतीपासून आणि आपल्या पारंपरिक संस्कार आणि नैतिकतेपासून आपण ज्या वेळेला दूर जातो त्यावेळेला खरंच समाज अधोगतीकडे जातो आणि त्याला तारण्यासाठी संत विचारच आहे हे आपल्या एकूण विवेचनातून लक्षात आलं. या.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.